ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. तळोजा MIDCमध्ये आज भीषण अपघात झाला आहे. या अपघातात एका कारने रस्त्यावरून चालत जाणाऱ्या दोघांना उडवले. ही घटना रस्त्यावरील CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. भरधाव वेगाने आलेल्या चारचाकी कारने दोघांना उडवल्याची घटना तळोजा MIDCत घडली. यातील एकाचा मृत्यू झाला आहे, तर महिला गंभीर जखमी झाली आहे. या प्रकरणी तळोजा पोलीस ठाण्यात टाटा नेक्सॉन कार क्रमांक PB 08 EB 3737वरील चालक परवीन रोशनलाल ग्रोवर, वय 53, राहणार अतुल्य बिल्डिंग, टाटा मंत्रा, कल्याण याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले. 14 जानेवारी रोजी सकाळी 9:45च्या सुमारास A1 vada pav Taloja MIDC पनवेलच्या समोर IGPL ते नावडे लेनवर टाटा नेक्सॉन कार क्रमांक PB 08 EB 3737वरील चालक परवीन ग्रोवर याने कार भरधाव वेगाने चालवली आणि पायी चालत जाणाऱ्या लालू नारद तांटी, राहणार पडगेगाव, मूळचा बिहार आणि महिला प्रमिला दास यांना धडक दिली. या अपघातात लालू तांटी वय 25 याचा मृत्यू झाला, तर प्रमिला दास या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती तळोजा पोलिसांनी दिली. त्यानंतर या कारने इको कार क्रमांक MH 01 EJ 4438ला ठोकर मारून तिचे नुकसान केले. या अपघाताप्रकरणी तळोजा पोलीस ठाण्यात टाटा नेक्सॉन कार क्रमांक PB 08 EB 3737वरील चालक परवीन रोशनलाल ग्रोवर, वय 53, राहणार कल्याण याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.